भरपूर झाडे, जंगल आपल्याला इथे पाहायला मिळते आणि खूप प्रमाणात इथे प्राणी पण आहेत. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अशा ठिकाणी आलोय, म्हणजे पाटण तालुक्यातील एक सुंदर ठिकाण आहे, त्या ठिकाणी आज आपण भेट देणार आहे. म्हणजे आज गौरव आणि मी ना असंच प्लॅन नव्हता आमचा, पण अचानक भयानकमध्ये आमचा प्लॅन ठरला आहे. आज गौरव आपल्याबरोबर या राईडमध्ये असणार आहे, या भटकंतीला असणार आहे. तर खूप सुंदर ठिकाण आहे, साधं सरळ आणि सोपं हे ठिकाण असणार आहे. बऱ्याच मित्रांनी हे ठिकाण पाहिलं देखील असेल, काहींनी पाहिलं देखील नसेल. तर असं एक ठिकाण आहे, ते म्हणजे पाटण तालुक्यात येणारे हे वाल्मिकी पठार. तर माझ्या पाठीमागे बघू शकता आपण त्या पठारावर पोहोचलोय आणि त्या पठारावर आपण जाणार आहे. असं काही ठरलं नव्हतं आमचं की कुठे जायचं, पण एकदमच ही ट्रिप ठरली आणि म्हटलं हे तुम्हाला ठिकाण दाखवावं. मी बऱ्याच वर्षापूर्वी इथे येऊन गेलोय, म्हटलं अजून काय आता एक तुम्हाला दाखवायचं व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून तुम्हाला दाखवावं म्हटलं. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. तिथे काय काय पाहायचं हे मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्यापूर्वी मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं नोटिफिकेशनचं पण बटन दाबा, जेणेकरून येणारी भटकंती ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊया आपण त्या ठिकाणी.
कराडहून निघालो, दुपारची वेळ होती. डेबोडेपासून साधारण सोळा किलोमीटर अंतरावर दाट झाडीतून कच्च्या रस्त्यावरून आपण मंदिराच्या चेकपोस्टपाशी येतो.
हा चेकपोस्ट आहे. या चेकपोस्टपासून इथे आपण रजिस्ट्रेशन करायचं आणि इथून पुढे चालत गेलं की आपण वाल्मिकीच्या पठारावर, म्हणजे वाल्मिकीचे जे मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत आपण तिथे पोहोचतो. तर हे पुढं लिहिले सह्याद्री व्याघ्र प्रकल्प.
चेकपोस्टवर नाव नोंदणी करायची आणि आपण दहा ते पंधरा मिनिटात मंदिरापाशी पोहोचतो.
आपण चेकपोस्टपाशी बघितलं तर असे काही छप्पर केलेत, हे तुम्ही इकडे तिकडे बघू शकता. हा सेल्फी पॉईंट, मग कधी आला तरी ते मा भारी भारी फोटो काढा. सो फायनली मित्रांनो, आपण इथे पोचलो आहे. आपण मंदिर माझ्या पाठीमागे बघू शकता, मंदिर, या मंदिरापाशी आपण पोचलोय. आसपासचा परिसर खूप सुंदर आहे, भरपूर झाडे जंगल आपल्याला इथे पाहायला मिळते आणि रस्ता थोडा कच्चा रस्ता इथे, आधीमध्ये थोडा डांबरे आणि पुन्हा कच्चा रस्ता लागतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे येताना इथं गुगल map नक्कीच त्याला लावा, लक्षात येत नाही गावं. आधीमध्ये आहेत बोर्ड, पण नवीन जर असाल येणार असाल तर माहिती करून या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं ज्यावेळेस पोचतो आपण तर आपल्याला इथे रजिस्टर करायला लागतं. म्हणजे चेकपोस्ट आहे चांदोलीचा, पानेरीचा शेवटचं, तिथं नाव आपलं रजिस्ट्रेशन करायचं, बाकी काय नाही. आणि ते केलं की आपण एक पाच ते दहा मिनटात मंदिरापाशी पोचतोय. सो मंदिरापाशी जाऊ आपण, आतमध्ये कसं काय काय आपल्याला पाहायला मिळतंय ते पाहू. आणि या साईडला तुम्ही बघू शकता, ह्या डाव्या साईडला गेलं तर आपल्याला जी वांग नदी आहे त्या वांग नदीचा इथे उगम होतो, ते पण पाहायचं आहे. पण पहिल्यांदा आपण मंदिराचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर त्या ठिकाणी जाऊ.
वाल्मिकी हे मंदिर दाट अरण्यात येते. आजूबाजूला भरपूर घनदाट झाडे आपल्याला पाहायला मिळते. चांदोली अभयारण्यात असलेले हे ठिकाण पर्यटन केंद्र म्हणून प्रसिद्ध होत आहे.
आता आतमध्ये आपण जाणार आहे. आतमध्ये आपल्याला काही मूर्त्या पाहायला मिळतात आणि हे सध्याचं बांधकाम आपल्याला इथे पाहायला मिळतं. या अगोदर इथे लाकडाचं कौलारू मंदिर होतं आणि आता हे आता सिमेंट कॉन्क्रीटनं बांधलेलं मंदिर आहे. आज जाऊ, आतलं दर्शन घेऊ आणि आसपासचा परिसरही तुम्हाला दाखवतो.
वाल्या कोळी निरपराध लोकांचा जीव घेत होता. त्यावेळी नारद मुनींनी पापमुक्त होण्यासाठी राम नाम जपाचा मंत्र देऊन पापमुक्त होण्याचा संदेश दिला. जेव्हा वाल्या कोळी राम नाम जपात बारा वर्ष तपश्चर्या करत असताना शरीराभोवती जे वारुळ तयार झाले ते हे ठिकाण म्हणजे तीर्थक्षेत्र वाल्मिकी. वाल्मिकीची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. काहींच्या मते ती शक्तिदेवतेची मूर्ती आहे. बाजूलाच रुद्र अवतारातील हनुमानची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते.
हे मंदिर पाहिलं की आपल्या उजव्या साईडला अजून एक जुनं मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळते. हे बांधकाम आपल्याला केलेलं दिसतंय, बहुतेक भक्तिनिवास किंवा कोणातरी राहण्याची सोय दिसते. काही पायऱ्या उतरलं की आपण एका मंदिरापाशी पोचतो. तर हे आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळते. आतमध्ये शिवलिंग आहे, समोर एक नंदी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता केवढं घनदाट जंगल आहे. इथून पुढे सगळ्या जंगलाचाच भाग चालू होतो, म्हणजे भरपूर प्रमाणात इथे जंगल आहे. तिथे एक आपल्याला एक पाहायला ठिकाण मिळते, तिथे एक आपल्याला जायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण मंदिर बघितलं. मंदिर बघून आता आपण पोचलोय एका झाडाखाली. तर त्या झाडाचं खाली असं वैशिष्ट्य आहे की एकावर दगडावर दगड रचले की आपण एक आपण मनातनं काही मागितलं तर ती इच्छा पूर्ण होते, अशी काही आख्यायिका आहे, ती आपल्याला तिथे पाहायला मिळते. तर या समोर बघताय तुम्ही, या पद्धतीने ते दगड एकावर एक रचून हे मांडल्यात.
मंदिरासमोर एक झाड आहे. वाल्मिकी मंदिराच्या दर्शनानंतर त्या झाडापाशी येऊन दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. प्रामुख्याने स्त्रिया इथे येऊन प्रदक्षिणा घालून पाच छोट्या दगडांचा मनोरा करून इथे ठेवतात.
दुसरी एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही एकटे येत असाल किंवा दोघं जण येत असाल, माणसं असेल तर ठीक आहेत, जर माणसं नसतील तर तुम्ही येताना काळजी घ्या. जिथं आपण आता या ठिकाण बघितलं त्या ठिकाणापासून मागच्या साईडला घनदाट जंगल आहे आणि खूप प्रमाणात इथं प्राणी पण आहेत. सो येताना इथे काळजी घ्या आणि त्या जंगलात जाऊ नका. जेवढं ठिकाण आहे फिरण्यासारखं ते ठिकाण पूर्ण फिरा. आणि आता आपण जाऊ वांग नदीचा जिथं उगम पावतोय तिथे आपण जाऊ आता. सो मित्रांनो, आता आपण मंदिर बघितलं, मंदिरापासून इकडे आलो तर आपल्याला इथे हा बोर्ड दिसतोय बघा, वांग नदी उगमस्थान. या बाजूनं पायवाट गेल्या, त्या पायवाटेनं चालत जायचं आणि एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर ते आपल्याला ठिकाण पाहायला मिळते. जाऊ तिथे आणि ते ठिकाण तुम्हाला दाखवतोच.
दुतर्फा झाडीतून मार्ग काढत प्रवास करून आलेला थकवा अगदी नाहीसा होतो. येथील शांतपूर्ण वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट, एकदम मन प्रसन्न होऊन जाते बघा.
हा तर एक दोन मिनिटाचे पायपीट केले की आपण पोचतो या पाण्याच्या टाक्यापाशी. तुम्ही पाठीमागे बघू शकता, या पाण्या टाकीपाशी पोचलं, पाणी थोडं हिरवेगार आणि हेच ते वांग नदीचं उगमस्थान. ते ढेबोवाडीला जाते, तेच मराठीवाडीला जाऊन मिळते. पाण्याचं टाका आपण बघितलं, थोडंसं गार पाणी आपण त्याचं अनुभवलंय पाणी पिऊन, आणि पुन्हा आपण आता त्या परतीच्या वाटेकडे मंदिराकडे चाललोय. तर अजून एक मला इथे ठिकाण बघायला भेटलं, ते म्हणजे तुम्हाला दाखवतोच. येताना मला डाव्या साईडला एक बोर्ड दिसला, झोळंबी सडा म्हणून, म्हणजे सुस्वागतम आपण झोळंबी सड्यामध्ये प्रवेश करत आहात. तर ॲक्च्युली आता टाईम पिरियड आपला तेवढा नाही, कारण साडेचार ते पाच वाजलेत आणि त्या सड्यावर पोचायला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागेल. तर कधी तर त्या सड्यावर पण आपण जाऊ, तिथलेही शूटिंग मी तुम्हाला दाखवतोच. कारण आता हा थोडासा जंगलामधला भाग आहे, त्यामुळे कसं आहे, रात्री येताना आम्हाला उशीर होईल. गौरव आणि मी दोघेच आम्ही आहे, त्यामुळं तिथे जाऊन अंधार येताना पुन्हा वाट सापडायची नाही, त्यासाठी तो थोडासा प्लॅन आम्ही स्किप केला आहे. हा जो तुम्हाला बोललो तो हा तो फलक लावला आहे आणि त्या फलकापासून आपल्याला आतमध्ये चालत जायचं आहे. तर वाल्मिकी पठार आणि झोळंबी पठार म्हणून आहे पुढे, तर इथून पुढे चालत पायवाट गेल्या. ती किती उशीर लांब जायचं ते काय माहीत नाही, पण साधारण एक अर्धा ते पाऊण तास आपण त्या सड्यावर पोचतो. पण सड्यावर भरपूर प्रमाणात आपल्याला झाडे आहे, जंगल आहे, त्यामुळे तिथं लवकर आलेलं कधीही चांगलं. त्यामुळे सो हा प्लॅन आता आपण कॅन्सल करतोय.
मित्रांनो, आता ही पूर्ण आपण भटकंती आपली कंप्लीट झाली आहे. तुम्हाला जो आसपासचा परिसर आहे तो दाखवला, इथे येऊन काय काय बघायचं ते पण दाखवलं. महत्त्वाचं, इथे येण्यासाठी मी डायरेक्ट गुगल मॅपची लिंक देतो, त्याच्यावरनं जावा असं मी रस्ता सांगितला. तर आपण ढेबावडी, ढेबावडीवरनं आपण याचं सनबूरला, सनबूरवरनं रस्ता गेला आहे. तर इथे बरेच आपल्याला फलक लावलेले दिसतात, तरी पण map लावलं तर तुम्हाला इथे यायला तुम्हाला सोयीस्कर पडेल. सो इथं कसा वाटला व्हिडिओ हा मला नक्की सांगा. खूप मस्त ठिकाण आहे, हिरवाई नटलेला हा प्रदेश आपल्याला इथं पाहायला मिळतोय. मंदिर आहे, जी आख्यायिका होती मी तुम्हाला सगळी सांगितली. त्याच्यानंतर आजूबाजूचा प्रदेश पण बघितला. खूप सुंदर ठिकाण आहे, शांत ठिकाण आहे. फक्त येताना जे रजिस्ट्रेशन करायचं ते करा आणि त्यानंतर पुढे आपण तो आसपासचा परिसर बघू शकतो. कधी तर आपण त्या झोळंबी सड्यावर जाऊ आणि तिथलाही तुम्हाला लोकेशन कधी तर आपण दाखवू. तर मित्रांनो, चला आता आपली रजा घ्यायची वेळ झाल्या. पुन्हा भेटू एका नवीन आडवाटेच्या भटकंतीला. आणि पुन्हा एकदा जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटू पुन्हा एका नवीन भटकंतीला. जय शिवराय, जय महाराष्ट्र.